तर आव्याच्या बहिणीला बाया आल्या होत्या, त्याचा जागरणाचा कार्यक्रम आहे आज सोनूच्या. ती तिथं बसून मांडते. तर बघा ही सोनू आमची आणि सोनूला
आणि असं द्यायला लागतो मागल्यावर बायांना असं द्यायला लागतो.
काय बिस्किट पुडा का रे, लय कमी वाला झालाय काय,
ते आता जसा मागल तसा देतील ना.
लय लय कमी झालाय.
आणि अशी गाणी पण बोलायला लागतात.
जागरण करायला बघा कसं गीतकार आणलं ते एकदम कडक. एक तर गाणी झालाय त्यांचा शो. संख्या खतरनाक आवाज आहे तुझा तिकडं.
ऑर्डर स्वीकारली जाईल, ऑर्डरीचे ऑर्डर स्वीकारली जाईल ना, स्वीकारली ती होईल बाबा.
गोविंद बाबाने आणलाय का?
ऍडव्हान्स त्यांच्याकडे जमा करा.
गोविंद बाबा प्रस्तुत ऑर्केस्ट्रा आहे का या?
क्यू आर कोड माझा देतो.
हा चांगला गाणी होते आता संख्या एक
त्या पण दाखव ना, तेव्हा त्या बरं बाया आल्या असं देतात बिस्किट पुढे देतात.
घेतलाय.
बोल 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 बोल.
आणि आमचे सुरुपतीचा रील स्टार लक्कादा इथे आलेले आहेत. धन्यवाद, तुम्ही आग्राने इथे आला. आणि त्यांना असे कार्यक्रम भरपूर आवडतात, त्याच्यामुळे आवर्जून उपस्थिती त्यांची इकडे तिकडे असते, लाईक पण देतो. तसेच आमचे नाना सुद्धा इथं आलेले आहेत. हव्या तर काय आहेच, घरचाच कार्यक्रम आहे त्यांचा. तो पाणी पिणी द्या. हे गाणे काय आपल्याला जास्त ऐकायला भेटत नाही, कारण आता पहिल्यासारखा राहिला नाही, जास्त बाया काही येत नाही. चुकून पाकून येतात, त्यांचा कार्यक्रम जागरणाचा चुकून पाकून होत असतो. आमच्या चुटकीला पण घेऊन आलो मी. चुटकी ऐकायला येतात? पप्पी दे, पप्पी दे. उभी राही ना, उभी राही ना. आणि आपला फॅन आला एक फॅन, छोटा उस्ताद फॅन, खतरनाक. फुल सोय नानीने फुल सोय केले माझी.
तिकडं पॅक चालू आहे.
प्रॉपर गावठी एनर्जी ड्रिंक आला, आता पॅक जाईल.
पॅक बघा कडक चालू आहे एकदम पॅक कडक.
जेवणार ना आमच्या वेळी घ्या जाईल
पॅकवर पॅक.
हा
तो माणूस पाच देणार आहे.
आता पेट्रोल टाकला, आता आता कडक गाणी होईल अजून एखाद.
कमी पण नाही, आवाज भारी आला आवाज.
हा तर काकांना तर या काकांना संख्याचा आवाज खूप आवडलेले, संख्याचा खूप आवाज आवडलेला आणि संख्या गायब झाला आपला. संख्याला बोलून आण जाऊया लवकर, लगेच बोलून आण पाच मिनिटाच्या आत.
बाबा कोणा पण नाना बोलून फक्त गाणी बोला दोन बस, दुसरं काय नाही आपल्याला, नाही का?
हो किती वाजेपर्यंत देऊ ना चालवायचे कार्यक्रम?
पाणी पाणी या टायमावर पाणी
हा बारा. तो संख्या आलेले मेन सिंगर नाही आता त्यांचा बहुतेक आठ बारा वाजेपर्यंत ह्योच धिंगाणा राहणार आहे अजून दोन तास.
नाही नाही बारा वाजते परत येऊ तिघं ना, येऊ तिघं बारा वाजते परत बारा वाजून दहा मिनिटांनी घरी जाऊ.
हा बारा वाजेपर्यंत ना. छोटे उस्ताद आलेले आहेत, एक धन्याचा एक पिंक्याचा. तो बना अख्खा बेजारला आहे मुलांच्या. यो साबराचा चिक लाव ना त्याला.
माझे एक पण नाही.
हा वडाचा लावल्यावर व्हायरल होईल ना, केसान लावायचा वडाची.
माझे एक पण नाही.
करतात का असं?
बायांना कोणचीकडे असं असं करत्यात त्या तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर करत्यात पण अवकालीच्या टवकाली आता बघायला भेटतंय असा, कारण तर जास्त बाया येत नाही, जागरण जास्त होत नाही त्याच्यामुळं. आता यांचा नाश्ता कधी होईल, त्याच्यानंतर गाणी चालू होईल. आणि तिकडे गोविंदाना आपला आहेच द्यायला पार्सल कोणला.
दादा हो ना, दादा हो ना, पण आम्हाला पण कामं आहेत का नाही?
ऑर्केस्ट्राच आहे मेन मेन ह्याच्यात आहे.
हा हा गोविंदाना प्रस्तुत हा ऑर्केस्ट्रा आहे. त्यांना
जसं योगेश पाटील करतो तसं हो गोविंदांना करतो.
अरे
<laughs> तसं गवसून आणले त्यांना सगळ्यांना. सो भारी करते ना आता. इकडे जेवायला पण बनवून ठेवला देऊन नानाने बराच. देऊन नानाने म्हणजे देऊन नानाच्या बायकोनी.
तुझं नाणी आहे ना.
नाणी आहे का? नाणीने बनवून ठेवलाय.
गुलाबजामुन
संख्या मंगाशी दोन गाणीने बोललं तर लगेच गुलाबजाम लावालाय.
आणि गुलाबजामुन आपल्या घरी बनवलेत.
घरी बनवलं का? तवाच एक काला एक गोरा आहे. इकडे काला गुलाबजाम आहे, तिकडे गोरा आहे.
आणि आर्ट्स आर्ट्स गुलाबजामुन हे संख्येचे ठाव आहेत का मजा घे.
हा आठ
आपण पण खाऊन बघ, आपण खाऊन बघू.
नाणीचं असं म्हणणं आहे काला ना गोरा पण टेस्ट काय आहे आता गुलाबजामला ना खाऊन बघायला लागेल.
आपण आता खाला खाऊनच बघायला लागेल.
मग दे आमच्या हातावर एक एक गुलाबजामुन म्हणून दे बघू,
प्लेट मध्ये दे ना.
दे हातावर चल. अरे दे हातावर, परत एक भांडा मागवशील.
दादा खा. हम्म मस्त आहे. अरे दोन तर झाले.
बस बस,
या दिवशी व्हिडिओ टाकलेला आहे.
मस्त आहे, मस्त.
हम्म खरोखर भारी. सुटकी तुला पाहिजे का? नाही ना? चल मग घरी.
ऑर्डर ऑर्डर स्वीकारली जाईल.
पण हे बघा, सगळे यांनी बनवलेले आहेत, प्राचीननी बनवलेले आहेत गुलाबजामुनला. ऑर्डर स्वीकारली जाईल. दिवसांची बोलतो. संख्या ये ना, तुझ्या बडी वाट बघतात बाहेर, लवकर ये. मी निघतो आता. हम्म बारा वाजेपर्यंत धिंगाणा झाला पाहिजे. तर नाही ते. हम्म
वा नाईट वाला.
नानी पण आलेले. नानी काहीतरी घेऊन यायचा असतो, का आणलाय? हा तू पण आलेले.
नाही पडला असं काय बोलतोस तू?
कुठे हे बाहेर आहे का? बिस्किट पुडा काय काय आणलं बघू ना. हे वाय, हे तिने भारीवाला बिस्किट पुडा आणलाय, डार्क फॅन्टॅसी. चला नानी, स्वामी आता रजा घेतो.
एवढी लवकर कशी काय राजा तुला?
रजा रजा डायरेक्ट रजा. नाईटला जायचे ना.
व्हिडिओ करायचे.
नाही केली आहे यांची, एकदम भारी केला. अजून भारी भारी गाणी बोलतात. तो आव्या घेईल तर घेईल शूटिंग. काय एक फर नाही नानी. आता चाललो निघतो.
Bye bye bye.
Bye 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 रे. चल आव्या चल. हो जागरणाचा कार्यक्रम जवळपास आता रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील आमचा. मला नाईटला जायचे, मी इथून रजा घेणार आहे. कोण आहे, गेला का तो?
आपला एक फॅन आहे ना, तो गाडीत बसून राहिला, तो बाहेरच आहे. मी
सोनू बायकर ही मेन सूत्रधार आहे कार्यक्रमाची.
थांब ना, एक गाणी घेऊन जाऊ, एक गाणी घेऊन जाऊ.
बहुतेक काका लवकर आता बोलणार नाही गाणी बहुतेक. हो पॅकिंग सिस्टीम चालू झाली आहे परत.
कोण आपा?
गावठी दररोज घमघमाट सुटलाय. <laughs> मॅन सिंगर आलेले. संख्या वाच लवकर. संख्या एक गाणी, संख्या एक गाणी.
आपला बोलत होता आयफोन मध्ये भारी व्हिडिओ करीन.
हा चला, आता असं चालूच राहणार आहे जवळपास बारा वाजेपर्यंत. आपण मी रजा घेतो आता इथून. आला तर येईल राज शूटिंग करायला, मग ती ऍड करीन मी त्याच्यामध्ये. बाय बाय कर, बाय बाय. चुटकी करे, बाय बाय कर चुटकी, बाय कर इकडं, बाय कर संख्या, बाय बाय नानी, बाय बाय कर. So bye bye.